नमस्कार मित्रांनो, Shanikrupa agro industries plot number E17 MIDC Baramati येथे स्वागत आहे. आपल्या जे सन्मान्य ग्राहक आहेत त्यांना आज आपण जम्बो मॉडेल म्हणजे जे ओल्या आणि वाळल्या मालासाठी उपलब्ध आहे ते मशीन आज आपण डिलिव्हरी करत आहोत. एकदम जबरदस्त असं मशीन आहे की जे सगळ्यात मोठा ड्रम साईज हे अवेलेबल असं मशीन आहे. तर मित्रांनो, साधारणतः हे जे मशीन आहे ते आपण साधारणतः गव्हर्नमेंट सबसिडीसाठी पण अप्रूव्ड आहे. याला गव्हर्नमेंट सबसिडी अत्यंत चांगली गव्हर्नमेंट सबसिडी मिळते आणि त्यासाठी तुम्हाला महाडीबीटी वेबसाईटला जाऊन अर्ज करायचा असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मशीनचं जर तुम्ही पाहिलं तर साधारणतः ह्याच्या मशीनवर लोन सुविधा आणि एक्सचेंज सुविधा आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला साधारणतः 70 ते 80% लोन सुविधा आपल्याकडे इथं उपलब्ध होते. तर साहेब, आपले हे सन्मान्य ग्राहक आहेत. साहेब, नाव सांगा तुमचं.
प्रवीण मल्हारी राऊत, जिल्हा सोलापूर.
बरं बरं. तर इकडं आपण मशीन सोलापूर जिल्ह्यात मशीन देत आहोत.
हा.
तर साहेब, लोन प्रोसेस वगैरे होते का? आम्ही जे सांगतो बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की लोन होतं की नाही होत, लोन प्रोसेस होते का नाही होते, म्हणजे आणि फास्ट होते?
नाही नाही, एक 4-5 दिवसाच्या कालावधीत होऊन जात आहे लगेच.
बरोबर आहे. साधारणतः बुकिंग केल्यापासून तुमच्याकडे लोक आले, तुमचं लगेच FI करून तुमचं साधारणतः प्रोसेस करून घेतलं.
घेतले घेतले.
तर साहेब, मशीन कसं वाटलं? मशीन वगैरे मशीन मित्रांनो सगळ्यात मोठा ड्रम साईज आहे आणि गव्हर्नमेंट सबसिडीसाठी अप्रूव्ड आहे.
मशीन एक नंबर आहे मशीनचं.
तर हे मशीन जे आहे, तर तुमच्याकडे पहिलं काही मशीन होतं का साहेब? आता पहिलं तुम्ही पहिल्यांदाच घेतलं.
नाही, पहिल्यांदाच घ्यायला लागलो.
तर हे एकदम ॲडव्हान्स मशीन आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की जे आपल्याकडे हॉपर मॉडेल आहे ते हॉपर मॉडेलला लोक आता कंटाळले, त्याच्यासाठी लोकांची संख्या जास्त लागते. आपलं जे हे मशीन आहे ह्याला लोकांची संख्या एकदम कमी लागते आणि त्यामुळे ह्या मशीनची मागणी अत्यंत मार्केटमध्ये जास्त आहे. हे बघू शकता तुम्ही, स्टॉक इकडे भरपूर आहे,
जास्त आहे. टर्बोचा स्टॉक भरपूर आहे, इंजिन
स्टॉक आहे जम्बो आहे. नंतर सगळ्यानंतर बाकीचं आपल्याकडे मका स्पेशल मशीन आहे, तर चाप कटर आहेत. संपूर्ण मशीन आपल्याकडे इथं एका छताखाली मिळतात. हार्वेस्टर असतील, पॉवर टिलर असतील, पॉवर विडर असतील, संपूर्ण मशिनरी आपल्याकडे इथं मिळतात. तर आपण थोडंसं मशीनबद्दल जे नवीन आहेत चॅनलवर, आपण पहिला एक व्हिडिओ बनवलेला आहे, एक दोन व्हिडिओ बनवले आहेत, पण अजून एक नवीन एक व्हिडिओ थोडीशी माहिती देऊन आपण थोडीशी शेतकऱ्यांना, कारण हे एकदम मॉडेल तसं लेटेस्ट मॉडेल आहे आणि वापरलेलं आहे लोकांनी, पण तरी पण जे लोक नवीन आहेत त्यांना बरेचसे लोकांना माहीत नाही की जम्बो मॉडेलबद्दल. तर त्या जम्बो मॉडेलबद्दल आपण माहिती देऊया. तर हे जे मशीन आहे मित्रांनो, हे सुकाळ जसं आहे आपल्याला जसं पाहिजे तसं तर आता हे तर बघू शकता आपण ट्रॅक्टरच्या हाईटनुसार ऍडजस्ट केलेलं आहे. जसं पाहिजे तसं वर खाली तुम्ही करू शकता. इथं खाली पण ऍडजस्टमेंट जशी पाहिजे तसं तुम्ही करू शकता.
चांगले.
शाफ्टची ऍडजस्टमेंट तुम्हाला दिलं आहे, इथं बेल्ट तुम्हाला दिलेलं आहे. हे बेल्टला पुल्ल्या तुम्हाला जर समजा स्पीड कमी जास्त करायचं असेल, फॅनचा स्पीड तुम्हाला हा, तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही पाठीमागे बेल्ट टाकू शकता, स्पीड ऍडजस्ट करू शकता.
तर मागे सिस्टीम आहे
अशा प्रकारचे सुविधा दिलेले आहे. इथं बेरिंग्स वगैरे एकदम चांगल्या हेवी ड्युटी बेरिंग्स दिलेले आहेत आपण ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतो. जर तुम्हाला पुढे बघितलं मित्रांनो, तर जर समजा हे इलेव्हेटर आपण दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये काय आहे की जर पोतं लावायचं असेल तर तुम्ही पोतं लावू शकता आणि जर तुम्हाला हा ट्रॉली लावायची असेल तर तुम्ही डायरेक्ट ट्रॉली लावू शकता.
किंवा ट्रॉली.
ट्रॉली लावण्यासाठी इथं फक्त एक हुक दिलेला आहे आणि हा हुक काढल्यानंतर तुम्ही डायरेक्ट ट्रॉलीमध्ये माल भरू शकता. अशा प्रकारची सुविधा दिलेली आहे ह्याच्यामध्ये. इथं हे हुक दिलेला आहे, पण हा ह्याच्यात अडकवल्यामुळं अडकला की तुमचा डायरेक्ट ट्रॉलीमध्ये माल जातो. अशा प्रकारची ह्याच्यामध्ये सुविधा. मित्रांनो, ह्या साईडला तुम्ही जर पाहिलं तर इथं फॅन दिलेला आहे, हा एक फॅन आहे, हा एक फॅन आहे आणि हा एक फॅन, असे सगळे सेटिंग दिलेत. मग त्यामुळे माल तुमचा जो येतोय तो माल एकदम माल तुमचा ह्याच्यामध्ये एकदम स्वच्छ क्वालिटीचा माल येतोय ह्याच्यामध्ये मित्रांनो, कारण ही एवढं पास करून येतोय. हे रोटर जर पाहिले तर 4 रोटर दिलेले आहेत आपण, इथं माल
चार रोटर वगैरे ज्वारीत मात्र उराळा काय देखूळ काय येत नाही, व्यवस्थित माल येतोय.
येत नाही ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला इथून फॅन मधून हवा ओढून घेतली जाते तुम्हाला ह्याच्यामध्ये. इथं शाफ्ट ठेवण्यासाठी जागा दिली आपण, आता इथं शाफ्ट त्यांना दिलेला आहे, तर तुम्ही बघू शकता शाफ्ट पण दिलेला आहे. दुसरी गोष्ट इथं टूल किट दिलेलं आहे. हे इथं तुमचे पाना वगैरे असतील, काही बाकीच्या गोष्टी असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये ते व्यवस्थित प्रकारे ठेवू शकता. आता तुम्हाला जर समजा तुम्ही हार्वेस्टरने वगैरे माल काढला असेल, जर तुम्हाला तो हवा द्यायचा असेल किंवा उपनायचा असेल तर आपण इथं तुम्ही बघू शकता, इथून तुम्ही उपणू वगैरे शकता. अशा प्रकारची सिस्टीम ह्याच्यामध्ये.
हे कुठून येतोय.
तिथं जर आपला काही माल राहिलेला असेल तर तो माल आपण इथं पण टाकू शकतो किंवा तिथं पण टाकू शकतो, दोन्हीकडे तुम्ही टाकू शकता मला. ह्याच्या प्रकारे अशी सुविधा दिलेली आहे ह्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, पुढे तुम्ही जर आला तर साधारणतः इथं शिडी दिलेली आहे तुम्हाला, ही शिडी दिलेली आहे, इथून तुम्ही वर जाऊ शकता जसं तुम्हाला रिक्वायरमेंट आहे तसेच. कारण काय होतं की बरेच शेतकरी म्हणतात की आम्हाला इथं स्टूल वगैरे मिळत नाही, मार्क ज्यावेळेस तुम्ही शेतात जाता त्यावेळेस स्टूल वगैरे नसतो, चढायला अडचण येते, त्यावेळेस आपण इथं ही शिडी दिलेली आहे. जर तुम्हाला इथं ड्रम खोलायचा असेल तर ड्रमला इथं तुम्हाला फक्त 3 नट दिलेले आहेत, इथं बघू शकता हे 3 नट दिलेले आहेत ड्रमला, आणि ह्या 3 नटावर तुम्ही साधारणतः तुम्ही हा जो हे आहे तर ड्रम जाळी चेंज करू शकता. ह्याच्यामध्ये एका हा जो ड्रम आहे सर्वात मोठा ड्रम आहे, आता महाराष्ट्रात जे मशीन आहे ते सर्वात मोठा ड्रम आहे आणि हे दोन भागामध्ये विभागलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं की जर समजा तुम्हाला जर ते काढायचं असेल तर तुम्ही ते दोन सेपरेट हे दिलेले आहे तुम्हाला ग्रिल दिले, तर ते सेपरेट तुम्हाला ग्रिल काढायचं. जर राहिलेला माल असेल तुम्हाला तर इथून पण तुम्ही वरून टाकू शकता. अशा प्रकारची सुविधा ह्याच्यामध्ये दिलेली आहे. एकदम असं ॲडव्हान्स असं मशीन तुम्हाला हे दिलेलं आहे. हे पुढचं जे संपूर्ण सिस्टीम आहे हे फॅन सिस्टीम आहे, तुम्ही पुढे बघू शकता. अजून टायर जर पाहिले तर 9-16 टायर दिलेले आहेत आपण, एकदम हेवी ड्युटीची अशी आहे आणि खालीच गेअर बॉक्स दिलेला आहे, ज्याच्यामुळे ट्रॅक्टरवर लोड येत नाही, कमी RPM. पुढे एक फ्लायव्हील आहे आणि इथे खाली हेवी ड्युटी गिअर बॉक्स दिला आहे, त्यामुळे तुमच्या ट्रॅक्टरवर लोड येत नाही, कमी RPM कमी डिझेल खपतवर तुमचा ट्रॅक्टर बेस्ट परफॉर्मन्स करतो. इथं तुम्ही जर पाहिलं तर इथं तुम्हाला जर सेटिंग आतमधल्या ग्रिलचे सेटिंग करायचे असेल तर इथं आतमध्ये ग्रिलचे सेटिंग करण्यासाठी दिलंय. मित्रांनो हे तुम्ही बघू शकता, हा जो ड्रम दिलेला आहे हा पूर्ण चक्कर प्लेटमध्ये दिलेला आहे. चक्कर प्लेटमुळे दिल्यामुळे काय होतं की जर तुमचा माल कडक असेल किंवा माल कठीण असेल तरी पण तुमचा माल ह्याचा बेस्ट परफॉर्मन्स तुमचा ह्याच्यामध्ये करतो. अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये सुविधा दिलेली आहे तुम्हाला. दुसरी तुम्ही इकडे ह्या साईडला बघू शकता, बेल्टचं तुम्हाला प्रोटेक्शन दिलेलं आहे, जेणेकरून जर समजा तुम्ही काम करत असताना काय वेळ म्हणजे हात वगैरे जाऊ नये किंवा कपडा वगैरे जाऊ नये, अशा प्रकारची इथं तुम्हाला बेल्ट प्रोटेक्शन तुम्हाला दिलेलं आहे. ह्या साईडला तुम्ही मित्रांनो पाहिलं तर दोन्ही साईडला आपल्याला इथं हे तुम्हाला हे दिलेलं आहे, म्हणजे लिव्हर दिलं आहे, जेणेकरून जर तुम्हाला घास जर थांबवायचा असेल, समजा ऑगर दिलेला, हा आपला ऑगर फिरतोय, तर हा जर तुम्हाला थांबवायचा असेल तर तुम्ही इथून थांबवू शकता. इथं पण तुम्हाला सिस्टीम दिलेली आहे, एकदम बेस्ट अशी सिस्टीम दिलेली आहे. कारण काय होतं की हा त्या साईडनं पण तुम्ही उचलू शकता आणि ह्या साईडनं पण उचलू शकता.
दोन्ही बाजूला आहे.
आणि हा ऑगर दिलेला आहे, ड्रम साईज तुम्ही बघू शकता. हे जे दिलेलं आहे तुम्हाला, हा जो तुम्हाला हे दिलेला आहे तो मोठी दिलेली आहे तुम्हाला, टोकरी मोठी दिलेली आहे आणि रिफ्लेक्टर वगैरे दिलेले आहे. तर रात्री जाताना वगैरे तुम्हाला जर का ट्रॅव्हलिंग करत असेल तर रिफ्लेक्टर इथं पण तुम्हाला माल काढण्यासाठी सुविधा दिली आहे. जर तुमचा माल वगैरे थोडाफार राहिला काय तर तुम्ही तिथून माल पण काढू शकता. अशा प्रकारची सिस्टीम दिलेली आहे मित्रांनो. हा बघू शकता, हा पूर्ण रिटर्न पाईप आहे. बऱ्याच आता ज्या जुन्या मशीन आहेत त्या जुन्या मशीनला काय झालेलं आहे की जे साधारणतः जो माल गदाळ पडतं आपलं, तिथं एक माणूस सेपरेट लागतो, 2-3 माणसं लागतात ते माल उचलून परत टोकरीमध्ये टाकायला. पण इथं जर तुमचा जो माल येतोय तो हे तुमचा माल रिटर्न येतोय, रिटर्न येऊन थ्रेशिंगमध्ये जाऊन तुमचा माल ओके माल तुमचा बाहेर निघतोय. अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये सुविधा दिलेली आहे तुम्हाला. आणि हे रोटर सिस्टीम आपण दिलेली आहे ह्याच्यामध्ये. ह्या साईडला पण तुमचं ग्रिलचे सेटिंग दिलेले आहेत, ह्या साईडला पण तुम्ही ग्रिलचं सेटिंग करू शकता. त्या साईडला पण आपण पाहिले होते की ग्रिलचं सेटिंग होतंय, तर ह्या साईडला पण ग्रिलचं सेटिंग होतंय. अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये पण सुविधा दिलेली आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट, तुम्ही पुढे आला तर साधारणतः हा तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे की हे साधारणतः ड्रम साईज एकदम मोठा आहे, ह्याच्यामध्ये सेटिंग आहे, ह्याच्यामध्ये आपण चांद दिलेले आहेत. हे चांद म्हणजे काय तर की साधारणतः जर वला माल असेल, वाळला माल असेल तर त्यानुसार तुम्हाला सेटिंग करायचं असेल, म्हणजे वल्या मालाचं सेटिंग वेगळं आहे, वाळल्या मालाचं सेटिंग आहे, ह्या सर्व प्रकारचं सेटिंग ह्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. आणि हा जो दिलेला आहे हा साधारणतः माल किती लांब फेकायचा आहे किंवा काय तुम्हाला साधारणतः कसं ॲडजस्टमेंट हवी, माल जवळ टाकायचा आहे का माल लांब टाकायचा आहे, ह्यासाठी पण तुम्हाला ह्याच्यामध्ये इथं पण ते सुविधा दिलेली आहे. आणि चांदची सिस्टीम आहे, जसं तुम्हाला रिक्वायरमेंट असेल त्यानुसार आतमधलं सेटिंग तुम्हाला वाल्या मालाचं आणि वाळल्या मालाचं दोन्ही सेटिंग करता येतं. एकदम ॲडव्हान्स असं मशीन, जबरदस्त असं मशीन आहे. कारण काय होतं की ज्या काही मशीन आहे, बऱ्याच ज्या जुन्या मशीन आहेत त्या बॅक टोकरी असतील तर त्या वाल्या मालाला चालत नाहीत आणि साईड टोकरी असतील तर ते वाल्या मालाला परफॉर्मन्स तेवढा करत नाही. तर हे जे दोन्ही ह्याच्यामध्ये मशीनमध्ये दोन्हीचं मिक्सिंग केलेलं आहे, जेणेकरून तुमचा वाला पण माल निघेल आणि वाळला पण माल निघेल, दोन्ही एकत्र कॉम्बिनेशन केलंय. म्हणजे प्रत्येक मालासाठी माणसाला मशीन वेगळी वेगळी घ्यायची गरज नाही. असं एकदम ॲडव्हान्स मशीन हे तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो. तर हा रिटर्न पाईप दिले, हे फॅन दिले, आता बंद केलेले आहेत, मशीनची डिलिव्हरी चालली आहे त्यामुळं. आणि हे फॅन सिस्टीम तुम्हाला दिलेले आहेत. इथं तुम्हाला हवेचं सेटिंग दिलेलं आहे, जर तुम्हाला हवा कमी जास्त करायची असेल तर तुम्ही इथून हवेचं सेटिंग करू शकता. अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये सुविधा दिली आहे. हे जर तुम्हाला इथं चेंज करायचं असेल तर तुम्ही जाळ्या पण तुम्ही इथं ग्रिल वगैरे तुम्ही सहज चेंज करू शकता. अशी एकदम सिंपल सोपी पद्धत दिलेली आहे मित्रांनो. मशीन एकदम कन्व्हिनियंट आहे, कोणताही माणूस सहज चालवू शकतो, फार कष्ट लागत नाही त्याच्यामध्ये. अशा प्रकारचं मशीन आहे. दुसरी गोष्ट, इथं तुम्हाला बेल्टचं ऍडजस्टमेंट वगैरे दिलेलं आहे. तुम्हाला बेल्टचं ऍडजस्टमेंट तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं फ्लायव्हील दिलेलं आहे, ह्या फ्लायव्हीलमुळे तुमच्या ट्रॅक्टरवर लोड येत नाही, कमी RPM कमी डिझेल खपतवर तुमचा ट्रॅक्टर बेस्ट परफॉर्मन्स करतो.
अशा प्रकारचं हे मशीन आहे. आणि आपले जे सन्मान्य ग्राहक आहेत त्यांच्या भावी व्यवसायाला आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज तर्फे शुभेच्छा. तुमचा व्यवसाय चांगला हो. आणि जर तुम्हाला काय ह्याचे डेमो वगैरे रिक्वायरमेंट असतील किंवा तुम्हाला जर गरज लागली तर तुम्ही आम्हाला नक्की कॉल करा. आणि शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीज तर्फे आपल्या ह्यांच्या व्यवसायाला भावी शुभेच्छा देऊया. आणि हे जे मशीन आहे ते आता घेऊन चाललेले आहेत, तर आपल्याला ते पण डेमो व्हिडिओ पाठवून देतील. जर गरज असेल तर मित्रांनो तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट द्या आणि तुम्हाला लोन सुविधा, एक्सचेंज सुविधा सर्व उपलब्ध आपल्या इथे भेटेल. आणि त्यांच्या व्यवसायाला पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
नंबर सांगा ना.